हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज छानपैकी बघा मस्त पालकाची मुगडाळीत मिक्स भाजी करूया. त्यासाठी बघा आता उन्हाळा सुरू झाला, थंडगार पालक आपल्याला खाल्लंच पाहिजे आणि पालक शरीरासाठी चांगला असतो. आता काय करायचं, पालक स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं, कापून घेतलेला आहे. तेलामध्ये मोहरी जिऱ्याची तडका द्यायचा आहे छानपैकी आणि इथे बघा छानपैकी लसूण कांदा मिरची परतवून घ्यायचा आहे, टॅमॅटो टाकून घ्यायचा, हळद मीठ हिंग टाकून घ्यायचा आहे चवीनुसार. मूगडाळ भिजून घेतलेली पाच दहा मिनटं मुगडाळीची भा मस्त की डाळ भिजून घेतली की ही भाजी छान चवीला होते आणि छान मिक्स झालं की भाजी एक नंबर होते. आता इथं बघा छान डाळ टाकून घेतलेली, मस्त की हिंग आणि हळद मसाला थोडा तिखट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे एक नंबर ही भाजी तयार होते. साध्या सिंपल रेसिपी असतात पण नक्कीच करून बघा. आता टाकायचा आहे चिरलेला पालक, छानपैकी बारीक चिरायचा आहे पालक आणि टाकून घ्यायचा. झाकण ठेवून मस्त पाच दहा मिनटं शिजून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीवर एक नंबर लागते, टिफिनला देऊ शकता. साध्या सिंपल रेसिपी असतात तर राणीज रेसिपीला जाऊन बघू शकता. छान छान गावच्या पद्धतीच्या रेसिपी भाज्या टाकत असे, नक्कीच जाऊन बघू शकता. पन्ह्याची टाकलेली, कैरीचा पन्ना, कैरीचा तक्कू वगैरे छान छान मुरंबा वगैरे रेसिपी टाकले, जाऊन बघू शकता. छानपैकी मीठ टाकलेलं आहे. आता इथे झाकण ठेवून मस्त की बघा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान पाच दहा मिनिटात होणारी भाजी तयार झाली. साध्या सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मग या खायला पालकाची मूग डाळीत भाजी मिक्स अशी छान झाली. सगळ्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा आवडत असेल तर.